उन्हाळा ऋतू सुरू झाला आहे आणि यासोबतच गरम उन्हाच्या झळा आता लोकांना हैराण करत आहेत. उन्हाळ्यात प्रत्येकजण थंड हवेच्या शोधात असतात, ज्यासाठी काही लोक आपल्या घरी नवीन एसी आणतात, तर कुणी आपल्या घरी कूलर आणतात, तर काही लोक यासाठी वेगवेगळे घरगुती जुगाड ट्राय करतात. आताही उन्हाळ्याचा असाच एक जुगाड सध्या सोशल मीडियावर चांगलाच धुमाकूळ घालत आहे. मुख्य म्हणजे हा जुगाड काही साधा सुधा जुगाड नसून यात संपूर्ण गावानेच आपल्या बुद्धीचा विचार केल्याचे दिसून आले. व्हिडिओतील दृश्य फारच अनोखे असून तुम्ही क्वचितच इतका खतरनाक जुगाड कुठे पाहिला असावा. नक्की यात काय घडले ते जाणून घेऊया. तुम्ही अनेकदा सार्वजनिक ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या लोकांसाठी पंखे लावलेले पाहिले असतील, मात्र संपूर्ण झाडावर कधी पंखे लावलेले तुम्ही पाहिले आहे का? अलीकडे सोशल मीडियावर याचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे, ज्यामध्ये एका गावात एका मोठ्या झाडाखाली लोकांची गर्दी ताजी हवा घेण्यासाठी उभी असल्याचे दिसून आले. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे ते लोक झाडाची हवा खायला आले नसून झाडाखाली पंख्याची हवा लुटताना दिसून आले. व्हिडिओमध्ये झाडावर अनेक पंखे लटकवल्याचे दिसून आले, जे वेगाने सुरू देखील होते. गावकऱ्यांचा हा अनोखा जुगाड सध्या मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत असून लोक आता यातील दृश्य पाहून अचंबित झाले आहेत. तर काहींना या पंख्यामध्ये वीज कशी आली असेल असा प्रश्न पडला आहे. हा व्हायरल व्हिडिओ इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून व्हिडिओला आतापर्यंत लाखो व्ह्यू तर हजारो लाईक्स मिळाले आहेत. तसेच व्हिडिओच्या कमेंट्समध्ये लोकांनी या जुगाडावर आपले मत देखील व्यक्त केले आहे. हा व्हिडिओ पाहून आपल्याला काय वाटते ते आम्हाला आपल्या कमेंटद्वारे नक्की कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.